नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मकोका मोका या कायद्यावरची ज्या पद्धतीनं चर्चा चालू आहे, तर ह्या कायद्याची लोकांना माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आज खास करून हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण हा कायदा काय आहे, या कायद्यामध्ये कशासाठी बनवलेला आहे, याच्या तरतुदी काय आहे, मोका कधी लागू शकतो, याच्या जामीनचा अधिकार आहे का, जामीन कधी मिळते, अटकपूर्व जामीन मिळू शकते का, या सगळ्या गोष्टीची चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. खास करून हा जो कायदा आहे बघा, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999ला हा जो कायदा आहे हा 24 फेब्रुवारी 1999 रोजी लागू झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. बघा, हा कायदा बनवण्याच्या मागचं कारण काय होतं बघा, 1993ला मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. साखळी बॉम्बस्फोट झाल्याच्या नंतर लगेच 1995ला महाराष्ट्रामध्ये युती सरकार आलं. युती सरकार आल्याच्या नंतर म्हणजे शिवसेना आणि भाजप यांचं युती सरकार आलं. त्याच्यानंतर 1995ला मनोहर जोशी यांना मुख्यमंत्री करण्यात आलं आणि उपमुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पद देण्यात आलं. मग आता याविषयी ज्या पद्धतीनं देशामध्ये आणि राज्यामध्ये दहशतीचं वातावरण होतं या बॉम्बस्फोटामुळं, हे कुठेतरी कमी करायचा प्रयत्न या कायद्याच्या माध्यमातून केलेला आहे. दहशतवादी कारवायासाठी देशामध्ये टाडा कायदा ऑलरेडीच लागू आहे, परंतु हे जे काही दहशतवादी घटना महाराष्ट्रात होत होत्या, तसेच जे काही संघटित गुन्हेगारीचं जाळ महाराष्ट्रामध्ये पसरत चाललं होतं, हे थांबवण्यासाठी आणि हे कमी करण्यासाठी एक कायदा महाराष्ट्रामध्ये आणणं गरजेचं होतं असं स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना वाटलं आणि तो तात्काळ आणणं गरजेचं असल्यामुळे त्यांनी काय केलं, या कायद्यासाठी मसुदा तयार केला. आणि हा कायदा तात्काळ करायचा असल्यामुळे आता बघा, एखादा कायदा जर करायचा असेल तर तुम्हाला विधिमंडळाचं अधिवेशन असावं लागतं. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्येच कायदा तुम्हाला पारित करता येतो, परंतु एवढा वेळ गृहमंत्री यांच्याकडे नव्हता. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं बघा, तात्काळ अध्यादेश काढायला लावला राज्यपालांना, राज्यपालांना अध्यादेश काढायला लावला. आता हा कायदा जो हा विषय होता, जो हा विषय केंद्र आणि राज्य या दोघांचा विषय होता. म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर राज्य घटनेनुसार समवर्ती सूची जी आहे, समवर्ती सूची म्हणजे दोघांनाही कायदे करायचा अधिकार आहे, परंतु जर असा कुठला कायदा जर राज्य करत असेल तर अशा कायद्याला केवळ राज्यपालाच्या सहीना तो कायदा कायद्यामध्ये त्याचं रूपांतर होत नाही. आणि विशेष करून हा तर अध्यादेश होता, त्यामुळे अशा अध्यादेशाला किंवा अशा कायद्याला राष्ट्रपतीची अनुमती लागते. त्या दृष्टिकोनातून कुठलंही विधिमंडळाचं अधिवेशन चालू नसताना अध्यादेश काढण्यात येतो. तो अध्यादेश राज्यपालामार्फत राष्ट्रपतीकडे पाठवला जातो. राष्ट्रपती या कायद्याला मंजुरी देतात आणि त्याच्यानंतर हा कायदा लागू होतो. त्याच्यानंतर मग येणाऱ्या लगतच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये तत्कालीन राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे या कायद्याला विधिमंडळामध्ये पारित करून घेतात आणि त्याच्यानंतर हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू होतो आणि आजपर्यंत हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू आहे. आता त्याच्यामध्ये बघा कुठल्या कुठल्या तरतुदी दिलेल्या आहेत बघा. हा कायदा जो आहे 1993च्या बॉम्बस्फोटाच्या नंतर लागू करण्यात आलेला आहे. विशेष करून गुन्हेगारी संघटना आहे किंवा गुन्हेगारी संघटनाला प्रतिबंध करण्यासाठी किंवा दहशतवादी कारवायांना थांबवण्यासाठी हा कायदा टाडाच्या धर्तीवरती केलेला आहे. आता नेमकं संघटित गुन्हेगारी संघटना म्हणजे काय बघा. संघटित गुन्हेगारी संघटना याचा अर्थ असा आहे की एक किंवा एक पेक्षा जास्त व्यक्ती, सॉरी, दोन किंवा अधिक व्यक्ती मिळून किंवा टोळी करून किंवा संघटना करून जर असे जर बेकायदेशीर कृत्य जर करीत असेल तर अशा संघटना टोळींना संघटित गुन्हेगारी संघटना म्हणून गृहीत धरलं जातं. त्याला या कायद्यामध्ये अशी व्याख्या दिलेली आहे की संघटित गुन्हेगारी यांना असं संघटित गुन्हेगारी म्हणून पकडायचं. बघा, आता नेमकं संघटित गुन्हेगारी संघटना बघितली आपण, दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक याच्यामध्ये सहभागी असतात. याच्यामध्ये दोन किंवा जास्त लोक सहभागी असतात. आता ही संघटित गुन्हेगारी कशा पद्धतीने चालते बघा. संघटित गुन्हेगारी म्हणजे नेमकं काय? आतापर्यंत आपण संघटित गुन्हेगारी संघटना बघितली, त्याच्यामध्ये किती लोक इन्व्हॉल्व असू शकतात, दोन किंवा दोन पेक्षा किती असू शकतात, मग 10, 20, 50, 100 किती असू शकतात, त्याचं काही पुढे लिमिट नाही, पण मिनिमम दोन लोक असणं त्याच्यामध्ये गरजेचं आहे या गुन्हेगारी संघटनामध्ये, याच्यात क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी. आता संघटित गुन्हेगारी म्हणजे काय हे बघा, थोडक्यात तुम्हाला सांगतो मी. असे कृत्य जे की कोणत्याही कायद्याने बेकायदेशीर असे ठरवलेले आहे, असे कृत्य जर कोणी टोळी म्हणून, गुन्हेगारी संघटनेचा सदस्य म्हणून एकटा किंवा संयुक्तपणे हिंसाचार करून, धमकी देऊन, जबरदस्ती करून अन्य बेकायदेशीर मार्गाने चालू ठेवलेले असे कोणतेही बेकायदेशीर कृत्य किंवा अपप्रेरणा देईल, संघटित गुन्हेगाराला मदत होईल अशी माहिती पुढे पाठवील किंवा माहिती प्रसारित करील किंवा संघटनेला आर्थिक मदत किंवा इतर अजून काही मदत करणे, हे सर्व संघटित गुन्हेगारीमध्ये येतात. ही झाली संघटित गुन्हेगारीची व्याख्या. कुठल्याही कायद्याअंतर्गत कारवाई बेकायदेशीर कृत्य जर असे जर एक संघटन म्हणून करत असेल किंवा एक सिंडिकेट म्हणून करत असेल किंवा एक गँग म्हणून करत असेल किंवा एक टोळी म्हणून करत असेल तर त्या सगळ्यांना या संघटित गुन्हेगारीमध्ये टाकलं जाऊ शकतं. ही झाली त्याच्यातली व्याख्या.
बघा, आता एखाद्या आरोपीवरती मोका कधी लागू शकतो? बऱ्याचशा लोकांवरती IPC खाली गुन्हे दाखल होतात किंवा इतर कायद्याखाली गुन्हे दाखल होतात त्यांच्यावरती. गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर प्रत्येकावर मोका लागत नाही. मोका लागण्यासाठी काही त्याच्यात क्रायटेरिया ठरवून दिलेले आहेत. विशिष्ट परिस्थितीमध्येच मोका हा कायदा लागू केला जाऊ शकतो. बघा, आता मोका कोणावर लागू केला जाऊ शकतो? पहिली गोष्ट, मागील 10 वर्षामध्ये त्या व्यक्तीवरती एक पेक्षा जास्त दोषारोप पत्र न्यायालयात दाखल केलेले पाहिजे. एक पेक्षा जास्त म्हणजे 2, 3, 4, 5 जेवढे काही असतील तेवढे. ठीक आहे. दोषारोप पत्र म्हणजे चार्जशीट कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध दाखल झालेली पाहिजे. एकापेक्षा जास्त दोषारोप पत्र मान्य न्यायालयामध्ये दाखल झालेली पाहिजे. आता दुसरी काय कंडिशन आहे मोका लावायसाठी बघा. दुसरी कंडिशन अशी आहे, जे दोषारोप पत्र म्हणजे जे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झालेले त्याच्यामध्ये मान्य न्यायालयाने कॉग्निझन्स घेतलेला पाहिजे. आता कॉग्निझन्स घेतलं पाहिजे काय म्हणजे, तर दखल घेतलेली पाहिजे, मान्य न्यायालयाने त्याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे. ही दुसरी कंडिशन आहे मोका लावण्यासाठी. बघा, तिसरी जी कंडिशन आहे, हे जे गुन्हेगार आहे ज्यांच्या विरुद्ध चार्जशीट मान्य न्यायालयात दाखल झालेली आहे, हे जे गुन्हेगार आहे यांनी हा गुन्हा गुन्हेगारी संघटनेचा सदस्य म्हणून किंवा एकट्याने किंवा संयुक्तपणे केलेला पाहिजे. अशा 3 कंडिशन दिलेले. त्याच्यामध्ये जर एखादा माणूस याच्यात जर बसत असेल तर अशा व्यक्तीवर कधीही कुठलेही मोका लावण्याचा अधिकार मिळतो आणि यांच्यावर मोका लागू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही मोका तुमच्यावरती लागू शकतो. बघा, आता हे झालं गुन्हेगारी संघटना काय आहे, गुन्हेगारी कृत्य काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला वर सांगितल्या. आता याच्यामध्ये शिक्षा काय होऊ शकते बघा. याच्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षा काय होऊ शकते आणि कमीत कमी शिक्षा काय होऊ शकते. तर याच्यामध्ये कलम 3 जर बघितलं तुम्ही मकोका किंवा मोकाचं, तर कलम 3 मध्ये स्पष्ट दिलेलं आहे तुम्हाला कमीत कमी 5 वर्ष, 5 वर्षापेक्षा खाली नाही आणि जास्तीत जास्त मृत्यूदंड इतकी शिक्षा होऊ शकते. म्हणजे तुम्हाला फाशी होऊ शकते किंवा कमीत कमी 5 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. आणि जर याच्या दंडाचा जर विचार केला तर तुम्हाला 1 लाख ते 5 लाख पर्यंत दंड होऊ शकतो. अशा पद्धतीची जर तरतूद दिलेली. आता त्याच्यात परत काही विशेष तरतुदी कशा दिलेल्या आहे बघा. विशेष तरतुदी त्याच्यात काही दिलेले आहे. हा जो स्पेशल ऍक्ट असल्यामुळे याच्यामध्ये काही गोष्टीचा अधिकार जो की नॉर्मली तुम्हाला बाकीच्या क्रिमिनल गुन्ह्यामध्ये असतो तो नॉर्मली अधिकार स्पेशल ऍक्ट मध्ये मिळत नाही. आता याच्यामध्ये बघा, ह्या कायद्यामध्ये तुम्हाला सहजासहजी जामीन मिळत नाही. तुम्हाला या कायद्यामध्ये जामीन सहजासहजी मिळत नाही, ही गोष्ट लिहून ठेवा. ज्याच्यावरती मोका लागतो त्याला सहजासहजी जामीन मिळत नाही. याच्यामध्ये पोलिसांना चार्जशीट दाखल करण्यासाठी तब्बल 6 महिन्याचा कालावधी मिळालेला असतो, त्याच्यापेक्षाही जास्त वाढून घेतला जाऊ शकतो, पण मिनिमम 6 महिन्याचा कालावधी पोलिसांना चार्जशीटसाठी मिळतो याच्यामध्ये मोका कायद्यामध्ये. त्याच्यानंतर बघा, सहज तुम्हाला जामीन मिळत नाही. तिसरी एक विषय बघा, या कायद्यामध्ये जी की क्रिमिनल प्रोसिजर कोड ची 438 कलम होती अटकपूर्वची, आता काय 482 किंवा 83, सॉरी 483 झालेली आता BNSS 483 नुसार आता अटकपूर्व जामीन घेतात. तर हा जो आहे अटकपूर्व जामीनचा अधिकार याच्यामध्ये तुम्हाला राहत नाही, तुम्हाला अटकपूर्व जामीन याच्यामध्ये मिळत नाही किंवा अटकपूर्व जामीन घेता येत नाही असं स्पष्ट या कायद्यामध्ये दिलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी जे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, बाकीच्या नॉर्मली क्रिमिनल प्रोसिजर मध्ये काय असतं माहिती आहे का, क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स नुसार जोपर्यंत एखादा व्यक्ती गुन्हेगार किंवा दोषी सिद्ध होत नाही तोपर्यंत तो निर्दोष मानला जातो. परंतु ज्याही व्यक्तीवरती, मी काय म्हणतो, ज्याही व्यक्तीवरती मोका हा कायदा लावला जातो त्याचं प्रिझम्पशन असं आहे की हा व्यक्ती जोपर्यंत निर्दोष सुटत नाही तोपर्यंत दोषी आहे असं कन्सिडर केलं जातं. ह्या कायद्याचं सगळ्यात मोठं प्रिझम्पशन आहे, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त बेनिफिट भेटतो प्रोसिक्युशनला. याच्यात प्रिझम्पशन दिलेलं आहे की याच्यात व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आणि मोका लागला की याच्यात प्रिझम्पशन ऑटोमॅटिक येऊन जातं की याच्यामध्ये हे लोक दोषी आहेत आणि आता यांना निर्दोष सिद्ध करायचंय असं प्रिझम्पशन असतं. त्याच्यामुळे या कायद्याला खूप अवघड कायदा म्हटलं जातं. हा कायदा लागल्यानंतर सहजासहजी तुम्हाला जामीन मिळत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोक्याच्या संदर्भात जेवढ्या गोष्टी सांगता येईल तेवढ्या गोष्टी या माध्यमातून सांगितल्यात. काही गोष्टी राहिल्या असेल तर त्या एवढ्या विशेष नसाव्यात त्यामुळे मी सांगितलं नसेल, परंतु जास्तीत जास्त माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, जर असेच तुम्हाला नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ जर बघायचे असेल आणि असेच जर नवीन नवीन कायद्याची माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर आपल्याला फेसबुकवरती फॉलो करा, इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि युट्यूबवरती आपलं चॅनल आहे त्याला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ मी पाठवत राहील. धन्यवाद.